तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या गजरा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो तर मित्रांनो आपण आज देऊळगाव राजाच्या बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. तर मित्रांनो, आजचा देऊळगाव राजाचा बाजार, बाजारमध्ये बैलांपेक्षा मित्रांनो गाय व म्हशींचा बाजार खूप जास्त प्रमाणात भरलेला आहे. तर आपण आज गाय व म्हशींचा बाजार व बैलांचा बाजार पण बघणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते मार्क राहत नाही. ऐंशी हजार जोडी.
पाहुणे बिंदा ते वासर बिंदा ते काय
हा, नाही नाही, चार चार जातो.
चार चार जाते.
काय उगीच पाचशे काम नाही.
काय किंमत सांगता काका द्यायची?
हा,
किंमत काय सांगता?
घ्या द्यायची असली तर मग बोलता येईन. नुसती किंमत काय, किंमत त्याशी लाख रुपये सांगतो माणूस.
काय पण काहीतरी सांगा. पण लाख रुपयासारखे गोरे बी नाही ना.
हो ना, मग तुम्ही दहा रुपयात बी मागितले त्याच्यात राग नाही.
काय सांगता सांगा. तुम्ही एक लाख सांगितले, तुम्हाला कोणी काय म्हणणार आहे? काय सांगता सांगा द्यायची.
आणि तुम्ही जर पाच हजारात बी मागितले तुम्हाला कोणी काही म्हणणार आहे का? ज्याला घ्यायचे ना त्यानं बोलायचं. ते म्हणले बा खरोखर आपल्याला घ्यायचे. साठ सांगितले द्यायचे.
हा दूध तर करून बी साठला साठलं तर लावण बी नाही भेटत. फक्त एक तडमोड करणं आहे. मुद्दल बी वगैरेचे पैसे नेऊ राहिले इकडं.
हे बघ म्हशी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या अशा म्हशी आहे. पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो एका म्हशीची.
आम्ही नाही म्हणलो तुम्हाला.
काय म्हणते ते?
एकच राहिली काय? एकच तीन म्हशी. शांताबाईचं पोरगा.
हिची काय सांगता भावने किंमत?
किती? पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. भैया तुम्ही कुठालचे?
वाकी.
वाकीचे. किती आणल्या होत्या भैया आज म्हशी?
तीन आणले होते.
तीन आणल्या ते. ही दुधाला कशी आहे? पाच पाच. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणीस शेहेचाळीस एकावन्न.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणीसशे सेहेचाळीस एकावन्न.
हो म्हणलं तशी द्यायची का तुम्हाला म्हणलं तशी?
तर मित्रांनो, आजच्या बाजारामधली सगळ्यात मोठी बैलजोड आहे. काका, जोडी कुठालची आहे?
तांदूळ.
चांदोळ. दाताला कसे आहे?
नऊ डबळा.
झालेले बैल.
हम्म.
काय किंमत सांगता? दीड लाख रुपये.
हा, दीड लाख.
किती सांगता? दीड लाख. सगळ्या कामाला चालू असेल?
हो, ओके.
Okay sir.
दीड लाख. कुणाचे बैल? तांदूळ. काय सांगितले? दीड लाख.
बैलजोडी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. व्यवहारात बसलो होईल ना, काही कमी जादा होईल ना?
हा, माहिती माहिती.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चौऱ्याहत्तर एकावन्न तेरा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चौऱ्याहत्तर एकावन्न तेरा. तुम्ही पण ते चालतेच आहे का?
हो, आपली स्वतःची.
शेतकऱ्याची बैलजोड?
हा हा, शेतकरी. पुरी गॅरंटी, लेकराला मारणार नाही, बैल मारणार नाही काही.
बैलजोड पण मोठी आहे ना.
हा.
बैलजोड बघू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही देऊळगाव राजाच्या बाजारामधल्या एच एफ गाई बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या एच एफ गाई येत आहे मित्रांनो देऊळगाव राजाच्या बाजारामध्ये.
या गाडी इथे गाडी ती टिक्कीवाली आपली लाल टिक्की.
हे बघा मित्रांनो, एच एफ मधल्याच.